नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज 15 जून आज रात्रीला आणि उद्या 16 जून दुपारनंतर मध्य महाराष्ट्र, कोकण, विदर्भ आणि मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. याचे विशेष कारण म्हणजे सध्या राजस्थान आणि परिसरावर चक्राकार वारे वाहत असून गुजरात ते मध्य मध्य महाराष्ट्रापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय असल्यामुळे आज रात्रीला रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, पुणे घाटमाथा, सातारा घाटमाथा आणि कोल्हापूर घाटमाथा या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर मुंबई, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर या जिल्ह्यात मध्यम पावसाची शक्यता असून छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड, हिंगोली तसेच विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात अंशतः ढगाळ हवामानासह तुरळक भागात हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पण पावसादरम्यान वाऱ्याचा वेग हा जास्त राहून विजाचे प्रमाण जास्त राहणार आहे. यामुळे शेतकरी बांधवांनी आपली स्वतःची व पाळीव प्राण्याची काळजी घ्यावी असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात येत आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.